वारंवार पक्ष बदलण्याच्या प्रश्नावर खतगावकर पत्रकारांवर भडकले. मिनल खतगावकर, भास्करराव पाटील खतगावकर हे राष्ट्रवादीत जाणार का? भास्करराव म्हणतात, कार्यकर्त्यांची बैठक घेऊन निर्णय घेऊ. भाजपाचे अशोक चव्हाण यांचे सख्खे मेव्हणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे आता राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत, अशी चर्चा आहे. यापूर्वी दोन हजार चौदा साली काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला होता. नंतर पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले होते. दोन हजार चोवीस साली अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केल्यानंतर पुन्हा भास्करराव खतगावकर काँग्रेस सोडून भाजपात आले. दोन हजार चोवीस सालच्या विधानसभा निवडणुकीत खतगावकर यांनी पुन्हा पक्ष बदलला. काँग्रेसमध्ये येऊन त्यांनी मिनल खतगावकर यांना नायगाव मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी मिळवून दिली. मात्र या विधानसभेत मिनल खतगावकर यांचा पराभव झाला. आता पुन्हा भास्करराव पाटील खतगावकर पक्ष बदलणार आहेत, अशी चर्चा आहे. आता खतगावकर आणि त्यांच्या सून मिनल खतगावकर राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. मात्र वारंवार राजकीय भूमिका बदलत आहात असा प्रश्न विचारल्याने पत्रकारावर खतगावकर हे चांगलेच भडकले. तुझ्या वयापेक्षा माझा अनुभव जास्त आहे, असे खतगावकर म्हणाले. या जिल्ह्यात आले आणि पक्ष बदलले त्यांची नावे सांगू का? खतगावकर म्हणाले. कार्यकर्त्यांची बैठक घेऊन निर्णय घेऊ, असं मत माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी व्यक्त केलं. भास्करराव पाटील खतगावकर यांच्या भेटीला भास्करराव पाटील खतगावकर यांच्या भेटीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी बंद दाराआड चर्चा झाली.
निवासस्थानी आली, भेट झाली, बंद दारात चर्चा झाली.
बंधारात अशी काही फार चर्चा नव्हती. दादा माझ्याकडे चहाला आले, त्यांच्याबरोबर राजकीय चर्चा झाली. आम्ही लवकर निर्णय घेऊ.
पुन्हा भूमिका पुन्हा भूमिका दोन महिन्यानंतर.
दोन महिन्यांनी.
पहिले काँग्रेस, त्याच्यानंतर मग पुन्हा आता राष्ट्रवादी.
हा, सांगू काय, नांदेड जिल्ह्याचा इतिहास सांगू का? तुम्ही फार नवीन आहात. काय वय आहे तुमच्या?
तीस.
तुमचे वडील माझ्यावर काम केलं होतं. पद्मश्रीनं पक्ष बदलला, बाबासाहेब गोरठेकरनं पक्ष बदलला, कुंटुरकरनं पक्ष बदलला, स्वर्गीय बळवंतराव चव्हाणांनी बदलला.
हो.
परत नाव सांगा.
तर तुमची भूमिका काय असणार?
माझी भूमिका काय, मग तुम्ही जे म्हणलाल ना बदलला म्हणून.
गेल्या अनेक वर्ष म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून राष्ट्रवादीत प्रवेश करणार अशी चर्चा होती.
हो. हो,
मात्र आज स्वतः अजित पवार.
हे तर झालं ना प्रश्नाचं उत्तर बरोबर. हो. पुणे अजून सांगू का राष्ट्रीय लेवलचे बदललेले?
हा?
राष्ट्रवादीतून जाणार आहात का?
तुम्ही असा प्रश्नच विचारू नये खरं पाहिलं तर पत्रकाराने की मी पक्ष बदलला. मी म्हणतो की मी सगळ्यात जास्त काँग्रेसमध्ये राहिलेला मीच आहे. चाळीस वर्ष मी काँग्रेसमध्ये राहिलेला आहे. शंकरराव चव्हाणापासून मी आहे. बाकी बोलले तसं बोलत नाही तुम्ही की
आपण
राष्ट्रवादी जाणार का तुम्ही? राष्ट्रवादी जाणार तुम्ही?
चर्चा झाली, निर्णय घेऊ. मी कार्यकर्त्याची बैठक घेणार आहे, मी बैठक घेऊ, निर्णय घेऊ.
मग आज काय चर्चा झाली?
आज काय केलं का कोणा माझ्या घरी कोणी चहाला येऊ नका. अशोकराव माझ्या घरी चहाला येतो.
काय आश्वासन?
तुम्ही येता का?
हो हो
पार्टीचे राहतात का लोक?
काय आश्वासन वगैरे दिले का तुम्हाला?
कशाचं आश्वासन?
काहीतरी राज
असे काय आश्वासन राहतात का? अहो, मी सिनियर आहे, बोलते वेळेस तुम्ही सिनियर माणसारखं, तरुण माणसाला बोलल्यासारखं बोललं का ना? तुम्हाला दिलं बरं, त्याने आश्वासन दिलं तर तुम्हाला सांगू शकतो का मी?
बरं आम्ही बरं आम्ही समजा तुम्ही राष्ट्रवादी चालणार, राष्ट्रवादी जाणार समजावं का आम्ही?
काय मी काय समजलं तर अर्थ समजून घ्या. आमची व्यापक चर्चा झाली. मी माझ्या कार्यकर्त्याची चारही मतदारसंघातल्या बैठक घेणार आहे. कार्यकर्त्यामध्ये चर्चा करून मी निर्णय घेणार आहे.
अजितदादांचा म्हणजे नियोजित दौरा नव्हता.
काय
अजित पवार यांचा नियोजित दौरा नव्हता आपल्याकडे भेटीसाठी, घरी येण्यासाठी, अचानक भेट झाली.
तुमच्या घरी येण्यासाठीचा तरी
आहे, आमची त्यांची जुनी ओळख आहे. माझ्याबरोबर ते मंत्रिमंडळात होते. त्यांनी आले, त्यांनी इच्छा व्यक्त केली की आमच्याबरोबर काम करा तुम्ही. आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली.
त्या राजकीय गणित बदलणार आहेत नांदेडचे?
कशाचे?
नांदेड जिल्ह्यातील
नांदेड.
ते तुम्ही विश्लेषण करता, आमचं विश्लेषण सांगता का तुम्ही?
राजकारण.
तुमचं विश्लेषण तुम्ही द्या ना. आणि तुमचे वडील आमच्या बरोबर होते. थोडं आमची सिनियरिटी लक्षात ठेवून बोलत आला ना. परवा गेले तिकडं, परवा इकडं आले. कोण कोण दुसऱ्याचे नावं घ्या ना, कोण कोण गेले आले.
हो.